पूर्ण शरीराच्या सोनोग्राफी साठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीन द्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंग साठी सोनोग्राफी एक्स रे सेंटर पलूस फिटर थ्री रे इलास्टोग्राफी एनोमली स्कॅन यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ कन्याशाळा रोड पलूस संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार किंग ऑफ कुंभारली कुंभारली घाटाचा राजा सायकल स्पर्धेत पलूस सायकलिस्ट क्लब चे जोरदार यश चिपळूण सायकल क्लब आयोजित किंग ऑफ कुंभारली कुंभारली घाटाचा राजा पर्व चौथे ही सायकल स्पर्धा दिमागदार आणि मोठ्या उत्साहात संपन्न झाली या स्पर्धेत पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीनं सहभागी व लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर प्रशालेत इयत्ता नववीमध्ये शिकणारा आर्यन संदीप जाधव याने सतरा वर्षाखालील वयोगटात तृतीय क्रमांक पटकावला त्याला कुंभारली घाटाचा राजा हा सन्मान प्राप्त केला तसेच सन्मानचिन्ह व तीन हजार रुपयांचे बक्षीस मिळवले तर त्र्याऐंशी वर्षीय भीमराव सूर्यवंशी यांना बिनगियरच्या सायकलने कमीत कमी वेळा स्पर्धा पूर्ण केल्याबद्दल बेस्ट सिनियर सायकलिस्ट म्हणून विशेष सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं तसेच सुहा सूर्यवंशी यांचाही बिनगियर सायकल स्पर्धेत वीस वर्षाखालील वयोगटात उत्कृष्ट सायकलिस्ट म्हणून सन्मानचिन्ह देऊन बहुमान करण्यात आला सदर स्पर्धा पाच वयोगट प्रकारात घेण्यात आल्या सदर स्पर्धेत पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीनं अथर्व निकम आर्यन जाधव वरदराज मलमे प्रणव निकम सुहा सूर्यंशी विनायक सूर्यवंशी भीमराव सूर्यवंशी सचिन निकम हिम्मतराव मलमे प्रवीण जाधव विनायक पाटील डॉक्टर अरुण सरडे सचिन चौगले इत्यादी सायकलिस्टबरोबरच महाराष्ट्रासह देश परदेशातील तीनशेहून अधिक सायकलिस्ट या स्पर्धेत सहभागी झाले होते या स्पर्धेचे बक्षीस वितरण विद्यमान आमदार शेखरजी निकम क्लबचे अध्यक्ष व आयोजक विक्रांत आलेकर यांच्यासह मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले कर,